हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे गृहिणींसाठी साधा सिंपल मेकअप कसा झटपट होईल असं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी डेली मेकअप म्हणजे डेली असा मेकअप असं नाही बोलता येणार, मी डेली कसं म्हणजे स्वतःला हे करते. तर मी जास्त काही असं प्रोडक्ट्स वगैरे वापरत नाही आहे. मी जे काय वापरते ते तुम्हाला दाखवणार आहे आणि जो मेकअप करणार आहे आणि झटपट असा एक 5 मिनिटात होतो हा, तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर काय काय मी वापरते आणि डेली यूजला मी काय वापरते ते दाखवणार आहे. तर इथं पाहू शकता ही निव्याची सॉफ्ट अशी मॉइश्चराईज क्रीम आहे. तर ही कशी म्हणजे आपल्याला जेव्हा मेकअप करतो तेव्हा ही खूप आपल्या स्किनला प्रोटेक्ट ठेवते, चांगलं ठेवते. तर मी हे एवढीच घेतलेली आहे, जास्त नाही घेत, कारण का त्याने फक्त आपले जो मेकअप आहे तो जास्त काळ टिकून राहतो मॉइश्चराईजने आणि आपली जी स्किन आहे ती जास्त अशी ओढली जात नाही. तर हे पाहू शकता तुम्ही, एवढंच घेतलेलं आहे मी, हे पाहू शकता. तर छोटं एक दोन तीन डॉट लावायचे आहे ठिकठिकाणी अशी, पाहू शकता पूर्ण हे झालं. तर हे जे आहे हे आपल्याला छान असं मेन मेन ठिकाणी असं लावून घ्यायचं आहे, जास्त लावायचं नाही जेणेकरून ते एकदम चिपचिप न झालं पाहिजे. आणि थोडंसं मसाज करायचं आपल्या स्किनला, स्किन अशी हे झाली पाहिजे मॉइश्चराईज करताना. आपले जे हे आहे ते पूर्ण ओपन होतं त्यांनी. आणि हे जे आहे तर आता पाहू शकतो तुम्ही छान असे. पहिल्यांदा मी जो आहे चेहरा मी फेसवॉश वापरते, निव्याचाच फेसवॉश वापरते मी. आणि पहिला मी फेसवॉश केलेला आहे. पहिलं कधी पण फेसवॉश करा किंवा फेसवॉश तुम्ही नसेल यूज करत तर तुम्ही म्हणजे आपला चेहरा पहिला स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तर पाहू शकता छान असं आपलं मॉइश्चराईज हे झालेलं आहे. तर एक 5 मिनटं थोडंसं हे करून द्यायचं, त्याला सुकून द्यायचं असं. आणि त्याच्यानंतरला मी ही जी आहे ही पॉन्डची सिरम क्रीम वापरते. SPF 15 PAची ही जी क्रीम आहे ती वापरते मी, तुम्हाला दिसत असेल ही पॉन्डची क्रीम वापरते. तर ही पण मी असाच ही आतमध्ये अशी असे, ह्याची पॅकिंग खूप छान आहे आणि ही जास्त पण ह्याला ही खूप दिवस जाते. ह्याची पण एवढीच घ्यायची आहे, जास्त नाही घ्यायची. आता ही जी आहे हे सुद्धा जसं आपण मॉइश्चराईज लावलं तसंच लावायचं आहे. मेन मेन ठिकाण डॉट द्यायचे फक्त, बस एका याच्यामध्ये होऊन जाते आपला. डेलीला पण खूप छान आहे. आणि तुम्ही जर बाहेर कुठे जाणार असेल तर मी जास्त काही प्रोडक्ट्स वगैरे वापरत नाही माझ्या चेहऱ्याला.
हे सुद्धा असं पूर्ण छान असं हाताने हे करत आहे. याला काही मेकअप दुसऱ्याची काही गरज पडत नाही, आपल्या हाताचाच वापर करायचा आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण छान असं डोळ्यांच्या साईडने वगैरे लावून घ्यायची आहे क्रीम. तुमच्याकडे तुम्ही जर कोणती क्रीम दुसरी वापरत असेल तर ती सुद्धा लावू शकता. पण ही पॉन्ड्स जी क्रीम आहे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावर जर डाग वगैरे असेल म्हणजे तर डार्क स्पॉट वगैरे असेल तर ते रिमूव्ह करायला ही क्रीम खूप म्हणजे फायदेशीर आहे. माझ्या चेहऱ्यावरती पहिल्यांदा इथं थोडेसे जे ब्लॅक ब्लॅक डाग होते ते पूर्ण म्हणजे गेलेले आहे या क्रीमने. पाहू शकता, पूर्ण म्हणजे पूर्ण गेलेले आहे. म्हणजे क्रीम खूप छान आहे. म्हणजे फाउंडेशनचं जे काम असतं फाउंडेशनपेक्षा सुद्धा छान आहे ही क्रीम. तुम्ही नक्की एकदा वापरून पहा, तुम्हाला नक्कीच म्हणजे त्याचा रिझल्ट छान भेटेल. तुम्ही डेली यूज करू शकता ही. तर आता ही आपली क्रीम अशी लावून झालेली आहे, पाहू शकता. तर आता याच्यानंतरला मी काय वापरणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर ही आहे व्हाईट टोनची पावडर आहे. व्हाईट टोनची मी डेली यूज करते. व्हाईट टोन पर्पलची आहे. तर ही सुद्धा मी थोडीच लावणार आहे. तर ही सुद्धा मी एवढीच घेतलेली आहे, जास्त नाही घेणार. याचीसुद्धा पहिल्यांदा आपल्याला असं डबडब करून हे करायचं आहे. पूर्ण लावून घ्यायचे आता अशा चेहऱ्याला. हा माझा डेलीचा मेकअप असतो, डेलीचा. मी व्हिडिओ वगैरे बनवताना दुसरं काही यूज करत नाही, मी फक्त हेच वापरते. त्याच्यामुळं मला खूप जण विचारतात की तुम्ही चेहऱ्याला काय लावता, रोज मेकअप करता का? तर मी मेकअप वगैरे करत नाही, मी अशीच असते. तर हा आहे माझा जो आपण पार्लरमध्ये जाऊन करतो ना, काय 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 लावतो चेहऱ्याला, तर ते त्याच्यापेक्षा सुद्धा हा मला हा आवडतो जास्त. फाउंडेशन वगैरे लावलं ना तर ते कसं मग त्याला स्प्रे मारावा लागतो, सगळं काही करावं लागतं. आता गरमी पण आहे त्याच्यामुळे. तर आता पाहू शकता तुम्ही, छान असं माझं हे झालेलं आहे. आता याच्यानंतरला मी काय करते, त्याच्यानंतरला हे जे आहे डीप ब्लॅक काजळ, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे असेल ते तुम्ही यूज करू शकता. मला काजळ हे पहिलं लागतं, काजळ आणि पावडर हे पहिलं लागतं.
काजळ मेन मला म्हणजे लहानपणापासून काजळ हे खूप आवडतं. आणि काजळ जर नसेल ना तर माझे डोळे अजिबात चांगले दिसत नाही. आणि काजळ जे आहे आपल्या डोळ्यांना छान असं हे ठेवतो, क्लीन ठेवतो. मी रोज लावते, असं कधीतरी नाही लावत, मला रोज लागतं काजळ, ते पण डार्क लागतं जास्त. तर हे असं आहे माझा लुक. तर आता ह्याच्यानंतरला मी एक काम राहिले, ते म्हणजे टिकली. मी असं म्हणजे बाहेर कुठं जायचं असेल तर थोडीशी मोठी वापरते टिकली, पण घरात वगैरे माझी छोटीच टिकली असते, ड्रेस वगैरे माझे. तर पाहू शकता माझा फायनली लुक झालेला आहे. आता फक्त केस बांधायचे आहेत. तर केससुद्धा मी जास्त काय असे याचे नाही बांधत, साधे आणि सिंपलच बांधते, कारण का मला केस ना म्हणजे गरमीमध्ये सुद्धा आणि किचनमध्ये सुद्धा मोकळे सोडलेले आवडत नाही. मी शक्यतो माझे केस बांधलेलेच असतात. तर हे माझे जे आहे आणि मी केस विंचरायला हा म्हणजे फणी यूज करते, कारण का खूप म्हणजे गुंता वगैरे पटकन निघून जातो आणि हे पण होत नाही. मला गरमीमध्ये केस अजिबात खाली सोडायला आवडत नाही. मी बाहेर जरी कुठे गेले तरी केस वरतीच बांधते. मला केस खूप म्हणजे गरम खूप होतं केसांना, त्याच्यामुळं. तर हे जे आहे तो हा मी सिंपल असं वरती बंद करते, मला जास्त असं हे नाही आवडत. तो हा जो आहे हा माझा फायनल लुक आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर हा माझा फायनल लुक आहे, पाहू शकता तुम्ही. माझा डेलीचा हे आहे. मला केस वरतीच आवडतात, मला खाली केस आवडत नाही. त्याच्यानंतर आहे मंगळसूत्र.
तर हे माझं छोटंसं आहे, मी डेली यूज वापरते, म्हणजे रोज असतं. आणि बाहेर कुठं जायचं असेल तर हे एक मी घेतलेलं आहे, 100ला घेतलेलं आहे. मला खूप आवडतं असं मंगळसूत्र. तर पाहू शकता, मस्त मोत्याचं आहे आणि मध्ये छान असे डायमंड हे आहे, कुंदनसारखे आहे, खूप छान वाटतं, पाहू शकता. असे सिंपल साडी होती, पार्टीवेअर वगैरे साडी होती, असे छान वाटतात, मला खूप आवडतात ते मंगळसूत्र असे. तर हे असे सिंपल साडी असेल तर मला एवढंच आवडतं, मला जास्त वगैरे दागिने वगैरे आवडत नाही. आता वेगवेगळ्या साड्यांवरती माझे वेगवेगळे दागिने असतात, ते तुम्ही पाहू शकता. तर हा माझा जो लुक आहे हा माझा डेलीचा आहे. तर झटपट असं 10 मिनिटात होऊन जातो मेकअप. तुम्ही बाहेर जरी चालला, तुम्ही हा जरी मेकअप केला तरी खूप आवडतं, म्हणजे छान दिसेल तुम्हाला. तर तुम्हाला कसा वाटला माझा म्हणजे झटपट गृहिणींसाठी मेकअप कसा वाटला ते मला आणि एकदम थोड्या आणि साध्या, म्हणजे जास्त खर्चात नाही, खर्च म्हणजे काहीच नाही, जे तुम्ही घरात असेल तेच वापरलं तरी पण खूप छान होतं. अगदी म्हणजे अगदी 4 ते 5, 4 प्रोडक्टमध्ये माझा हा मेकअप झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर कसा वाटला माझा तुम्हाला मेकअप लुक तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर हा आहे माझा फायनल लुक. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझी ज्वेलरी कशी वाटली ते पण सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.